शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही रेशीम शेती करत असाल व तुम्ही सिल्क सामग्र दोन या योजनेमध्ये अर्ज केलेला असेल व तुम्हाला आतापर्यंत अनुदान मिळालेलं नसेल तर तुम्हाला सध्या त्याचं काय स्टेटस आहे याबद्दल माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण सिल्क सामग्र दोन या योजनेमधील सध्याचं लेटेस्ट अपडेट घेऊन आलेलो आहोत, त्याबद्दल सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारने रेशीम शेती या उद्योगाला चालना देण्यासाठी सिल्क सामग्र दोन ही योजना दोन हजार बावीस तेवीस पासून दोन हजार सव्वीस पर्यंत राबवण्यास मंजुरी दिलेली होती. त्या अनुषंगाने दोन हजार बावीस मध्ये केंद्र सरकारने एक जी आर काढला. त्या जी आरनुसार महाराष्ट्रामध्ये सी सिल्क सामग्र दोन या योजनेमध्ये शेतकऱ्यांना अनुदेण्या अनुदान देण्यासाठी केंद्र सरकार व राज्य सरकार दोन्ही मिळून एक पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यास त्यांनी एक जी आर काढलेला होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सिल्क सामग्र दोन या योजनेअंतर्गत जर आपण दोन एकर तुती लागवड केली तर आपल्याला साडेसात लाख रुपये अनुदान मिळणार हो आहे आणि जर आपण एक एकर तुती लागवड केलेली असेल तर त्यासाठी आपल्याला पाच लाख रुपये अनुदान मिळणार आहे. अशा पद्धतीचे दोन दोन कॅटेगरीमध्ये हे आपल्या महाराष्ट्रामध्ये जी आर लागू केलेला आहे. त्यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा पन्नास टक्के, राज्य सरकारचा हिस्सा प पंचवीस टक्के व लाभार्थ्याचा हिस्सा पंचवीस टक्के अशा पद्धतीने अनुदान मिळेल असं त्या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये सध्या मनरेगा, पोकरा आणि सिल्क सामग्र दोन या तीन योजना राबवल्या जात आहेत. त्यापैकी पोकरा ही योजना सध्या बंद आहे, कारण पोकरा टू पॉईंट झिरो ही नवीन आता चालू होणार आहे, त्यामुळे सध्या तरी पोकरा बंद आहे. राहिलं मनरेगा आणि सिल्क सामग्र दोन या दोन योजनेमध्ये महाराष्ट्रातील शेतकरी हे अनुदानासाठी अर्ज करत असतात. शेतकरी बंधूंनो, या अगोदर आपण सिल्क सामग्र कधीपासून चालू झालेली होती ते समजून घेऊया. भारतामध्ये वस्त्रोद्योग मंत्रालयाने, केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाने दोन हजार सतरा साली एक जी आर काढला, ज्यामध्ये सिल्क समग्र या नावाने दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या कालखंडामध्ये ती योजना राबवण्यास संपूर्ण भारतामध्ये मंजुरी देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने राज्य सरकारचा पंचवीस टक्के हिस्सा होता. त्या अनुषंगाने तिन्ही वर्षामध्ये म्हणजे अठरा, एकोणीस, वीस या तिन्ही वर्षांमध्ये राज्य सरकारने जी आर काढून ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवण्यास मान्यता दिलेली होती. आता इथपर्यंत आपल्याला जी आरनुसार समजलं, परंतु यामध्ये किती लोकांना अनुदान मिळालं काय याबद्दल काही सध्या डिटेल नाही आहे. दोन हजार बावीसमध्ये केंद्र सरकारने आणखी एक जी आर काढला, ज्या जी आरमध्ये सिल्क सामग्र दोन ही योजना दोन हजार तेवीस ते दोन हजार सव्वीस या कालखंडामध्ये संपूर्ण भारतामध्ये राबवण्यास परत मंजुरी देण्यात आली. त्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने पण फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एक जी आर काढला.
ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सिल्क सामग्र दोन ही योजना राबवण्यास व त्यांचा जो पंचवीस टक्के हिस्सा आहे तो देण्यास त्यांनी मान्यता दिली. त्या अनुषंगाने दोन हजार तेवीस पासून जिल्हा रेशीम कार्यालय सिल्क सामग्र दोन ही योजने योजनेसाठी लाभार्थ्यांची त्यांनी निवड केलेली आहे. त्यांच्या निकषानुसार ज्यांनी ज्यांनी सिल्क सामग्र दोन या योजनेमध्ये अर्ज केलेले होते त्यांची प्रकरणे जी ऑनलाईन झालेली आहेत त्यांना सध्या राज्य सरकारने एक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढलेला आहे आणि आहे आणि त्या जी आरमध्ये त्यांचा जो पंचवीस टक्के हिस्सा आहे तो हिस्सा देण्यास त्यांनी मंजुरी दिलेली आहे, म्हणजे एक जी आर निर्गमित केलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी तीन तीन कोटी पंचावन्न लाख रुपये राज्य सरकारचा हिस्सा त्यांनी आपला जो डिपार्टमेंट आहे म्हणजे आपलं जे रेशीम संचालन आहे नागपूरला आहे त्यांच्याकडे ते वर्ग करण्यास मान्यता दिलेली आहे. आता तीन तीन कोटी पंचावन्न लाख हा हिस्सा राज्य सरकारचा आहे आणि सात कोटी बारा लाख हा हिस्सा केंद्र सरकारचा आहे. असा आहे दोन्ही मिळून हिस्सा हा आता वस्त्र आपल्या सॉरी रेशीम डिपार्टमेंटकडे येईल, म्हणजे रेशीम संचालना संचालनकडे येईल व तिथून तो प्रत्येक जिल्ह्यावाईज रिलीज केला जाईल, असं सध्याचा अपडेट आहे. यामध्ये जे अनुदानासाठी त्यांनी जी आर काढलेला आहे त्यामध्ये असं नमूद आहे की हे अनुदान ज्यांचे दोन एकर तुती लागवडीसाठी अर्ज आलेले आहेत त्यांच्यामध्ये परत ज्यांचं शेड तयार आहे, ज्यांचं ठिबक लागवडी ठिबक ज्यांनी केलेलं आहे, तसेच यामध्ये जे काही रेलिंग युनिट आहेत, तसेच यामध्ये जे नर्सरी बनवलेले आहेत, अशा या सर्वांसाठी हे अनुदान आहे. त्यामुळे सध्या तरी यामध्ये किती शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे याबद्दल काही आणखी अपडेट मिळालेलं नाही. आपण जेव्हा जिल्हा रेशीम कार्यालयाशी संपर्क केला तेव्हा तेथील अधिकाऱ्यांचं आपलं बोलणं झालं, तेव्हा ते अधिकाऱ्यांनी सांगितलं की पुढील एक महिन्यामध्ये हे पूर्ण प्रकरण क्लिअर होतील. त्यामध्ये लिस्ट काढली जाईल की कोणत्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती लोकांना अनुदान हे मिळाले मिळणार आहे. त्याबद्दल तुम्हाला पुढील एक महिन्यामध्ये सविस्तर माहिती मिळेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या जिल्हा रेशीम कार्यालयाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, ते तुम्हाला आणखी याबद्दल गाईड करतील. जे नवीन शेतकरी असतील ज्याला सिल्क सामग्र दोन या योजनेमध्ये अर्ज करायचा असेल व त्यांना त्याची प्रोसेस काय आहे ही माहिती नसेल तर यूट्यूबवरती तुम्ही सिल्क सामग्र दोन असे प अशा पद्धतीने सर्च करा, तुम्हाला आपले दोन तीन व्हिडिओ येतील, ते व्हिडिओ तुम्ही पहा. त्यामध्ये आपण सविस्तर माहिती दिलेली आहे सिल्क सामग्र दोनमध्ये कशा पद्धतीने अर्ज करायचा काय नाही याबद्दल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला एकदा व्हिजिट करा व आपले व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वप्रथम तुमचे आभार.